मैत्रिणींनो, खारे शेंगदाणे म्हटलं की भट्टीवरच्या शेंगदाण्याची आठवण येते. आता भट्टीसारखे शेंगदाणे घरीच बनवायला सोपे आहेत. चला तर मग ते कसे बनवायचे ते पाहूया. खारे शेंगदाणे बनवण्यासाठी मी येथे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता घरी असणारे शेंगदाणे आहेत त्यातीलच मोठे मोठे वेचून घेतलेले आहेत. तुमच्याकडे जे मोठे शेंगदाणे आहेत ते तुम्ही वापरू शकता. शेंगदाणे आपल्याला पहिल्यांदा उकडून घ्यायचे आहे. त्यासाठी गॅसवरती पाणी ठेवलं. पाणी साधारणतः आपण जेवढे शेंगदाणे घेतलेले आहेत त्याच्या डबल पाणी घ्यायचं आहे. मी अंदाजेच पाणी घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. खारटपणा शेंगदाण्यासाठी जो खारटपणा तुम्हाला किती प्रमाणात पाहिजे तेवढं तुम्ही त्यामध्ये मीठ घालू शकता. मी मोठे दोन चमचे मीठ घातलेलं आहे. नंतर आपण मिठामध्येच हे शेंगदाणे भाजणार आहे, परंतु खारटपणा जो आहे या पाण्यात जेवढं मीठ घालशील तेवढा शेंगदाण्याला खारटपणा राहतो. मिठात जरी भाजले तर पुन्हा शेंगदाण्याला खारटपणा राहत नाही, त्यामुळे शिजवतानाच तुम्ही मीठ जेवढं अचूक प्रमाणात घालायचं आहे तेवढं तुम्ही इथेच घाला. पाणी थोडंसं कोमट झाल्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे घातले. पाणी उकळी आल्यापासून पाच मिनिटं आपल्याला हे शेंगदाणे शिजू द्यायचे आहेत. पाण्याला अजून उकळी आलेली नाही आणि पाणी उकळी आल्यापासून तुम्ही टाईम मोजू शकता. पाणी उकळी आल्यापासून पाच मिनिटांपर्यंत हे शेंगदाणे शिजवून घ्या, किंवा तुम्हाला टायमिंगवरती जरी शिजवायचे नसतील तर या शेंगदाण्याला सुरकुत्या पडतात. शेंगदाणे जसजसे शिजले जातील, शेंगदाण्याला सुरकुत्या पडल्या की गॅस बंद करा. पाण्याला उकळी आली, एकसारखं हलवत राहिलेली आहे आणि पाच मिनिटांसाठी शिजू दिलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता शेंगदाणे शिजलेले आहेत, शेंगदाण्याला सुरकुत्याही पडलेल्या आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला साईडला एका भांड्यामध्ये काढून थोडेसे सुती कपड्याने कोरडे करून घ्यायचे आहेत. मी इथे झारा वापरलेला आहे. झाऱ्याने जे शेंगदाणे आहेत पाण्यातील साईडला एका प्लेटमध्ये काढून घेते, नंतर सुती कपड्याने पुसून घेते. सर्व शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि थोडासा एक सुती कपडा घेऊया आणि त्यावरती हे पुसून घेऊया. थोडेसे कोरडे होईपर्यंतच पुसून घ्यायचे आहे, कारण आपल्याला शेंगदाणे मिठावरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. पाणी त्यातील जे आहे ते कमी झालं, थोडंसं पुसून घेतलं की दोन मिनिटात कपड्याने पुसून घेतला शेंगदाणा की कोरडा होतो. सुकवायची गरज नाही, आपण हे असं ओलसर शेंगदाणाच मिठावरती भाजणार आहे. हे शेंगदाणे कोरडे होईपर्यंत गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढई ठेवत असताना जाडबुडाची कढई ठेवायची, म्हणजे मंद आचेवरती आपल्याला हे शेंगदाणे खरपूस होईपर्यंत अगदी भट्टीसारखे भाजता येतात. तुमच्याकडं जी जाडबुडाची कढई आहे ती तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे ही कढई होती म्हणून मी ही जाडबुडाची कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये साधारणतः दोन वा दोन ते तीन वाट्या मीठ घातलेलं आहे. मीठ थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे, नंतर त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे मिक्स करून घ्यायचे आहेत. मीठ थोडंसं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत मंद आचेवरती हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजण्यासाठी वीस ते पंचवीस मिनिटं लागतात. मंद आचेवरती तुम्ही जर भाजले तर ते खरपूस शेंगदाणे छान असे भट्टीसारखे भाजले जातील. शेंगदाण्याला थोडासा ओलसरपणा असल्यामुळे जे काही मीठ आहे ते पूर्ण शेंगदाण्याला चिकटलेलं आहे, पण जसजसे शेंगदाणे भाजले जातील तसं त्यातील मीठ पूर्णपणे शेंगदाण्याला चिकटलेलं निघून जाईल.
शेंगदाण्याला मीठ राहणार नाही, त्यामुळे शेंगदाणे खारट होत नाहीत. पाण्यामध्ये जेवढं मीठ घातलेलं आहे त्याचा जो खारटपणा आहे तेवढाच राहतो. हे जे काही शेंगदाण्याला चिकटलेलं मीठ आहे ते जसं कोरडं होईल तसं ते राहत नाही. थोडा वेळ एकसारखं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. जसजसे शेंगदाणे गरम होतील तसतसं शेंगदाण्याचं मीठ तुम्ही इथे पाहू शकता निघून गेलेलं आहे. एकसारखं असं हलवत राहायचं आहे सुरुवातीपासून शेवटपर्यंत मंद आचेवरतीच, त्यामुळे थोडासा वेळ लागतो. शेंगदाणे एकसारखे जर हलवत राहिलो नाही आपण तर शेंगदाणे एका बाजूने करपतात, एका बाजूने भाजले जात नाहीत. म्हणून एकसारखे हे शेंगदाणे मिठामध्ये अशा पद्धतीने आपल्याला हलवत राहायचं आहे. वीस ते पंचवीस मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही इथे पाहू शकता शेंगदाणे छान असे खरपूस भाजलेले आहेत. शेंगदाणे जसजसे भाजतात तसं तुम्हाला तडतड असा आवाज येतो, शेंगदाणे फुटतात, थोडेफार त्यातील शेंगदाणे फुटतात आणि खरपूस असे शेंगदाणे भाजले जातात. शेंगदाणे भाजून झाले की एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. जास्त वेळासाठी तुम्ही या मिठामध्ये शेंगदाणे जर ठेवले तर शेंगदाणे करपतात, म्हणून जास्त वेळ ठेवायचे नाहीत. शेंगदाणे भाजले की शेंगदाणे आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता मिठातून साईडला करायचे म्हटलं तर पुन्हा ते आपण जो झारा तेला तेलामध्ये जो झारा वापरतो तो झारा वापरला की मीठ खाली राहील आणि शेंगदाणे आपल्याला अलगद त्यातून साईडला काढता येतात. गॅसची फ्लेम जर लो तुम्ही हाय केली तर शेंगदाणे आतमध्ये कच्चा राहतो आणि एकसारखा भाजला जात नाही आणि भाजल्यानंतर शेंगदाणे मऊ पडतात. म्हणून सुरुवातीपासून शेवटपर्यंत मंद आचेवरती शेंगदाणे भाजून घेतले तर अगदी भट्टीसारखे असे शेंगदाणे भाजतात. शेंगदाणे भाजलेले आहेत, तुम्ही ते पाहू शकता. शेंगदाणे खरपूस भाजलेले आहेत. आतील मिठातील शेंगदाणे साईडला काढून घेते. अशा पद्धतीने मिठातले शेंगदाणे आपल्याला साईडला करता येतात. एक प्लेट घेतली आणि त्यामध्ये शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. हे जे काही मीठ शिल्लक राहतंय ते पुन्हा तुम्ही केक करताना वापरू शकता किंवा पुन्हा शेंगदाणे जरी भाजायचे असतील किंवा हरभरे भाजायचे असतील तरी हे मीठ तुम्ही वापरू शकता. केकमध्ये आपल्याला केक बनवताना आपण पातेलं किंवा कढई घेतो, त्या कढईमध्ये हे मीठ वापरू शकतो. त्यामुळे हे मीठ आपण पुन्हा पुन्हा वापरू शकतो आणि एका भरणीत थंड झाल्यानंतर एका भरणीत जर भरून ठेवलं तर आपल्याला हे उपयोगी पडतं. आणि नंतर जरी शेंगदाणे तुम्हाला भाजायचे असतील तर ह्या मिठामध्ये तुम्ही भाजू शकता. हे असे भट्टीसारखे खारे शेंगदाणे बनवून ठेवले तर मधल्या भुकेमध्ये खाण्यासाठी अगदी कुरकुरीत असे शेंगदाणे बनतात. खारे शेंगदाणे तर मी बनवले, परंतु ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणखी एक टिप तुम्हाला सांगायची होती, मी जे शेंगदाणे घेतलेले ते घरी असणारे शेंगदाणे घेतलेले आहेत. कोणी सोलापुरी शेंगदाणे वापरतं किंवा किंवा कोणी मोठे जे शेंगदाणे आहेत ते वापरतं, परंतु माझ्याकडे जे होते ते मी वापरले. घरी असणारे शेंगदाणेच वापरून तुम्ही भट्टीसारखे शेंगदाणे बनवू शकता. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. या महाशिवरात्रीला अशा पद्धतीने खारे शेंगदाणे बनवून ठेवले तर मधल्या भुकेत खाण्यासाठी उपयोगी पडतात किंवा असेच बनवून ठेवले तर एक महिनाभर तर आपण मधल्या भुकेसाठी खाऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.